New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीमध्ये सध्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापन सोहळ्यासाठी संपूर्ण इचलकरंजी नगरी सज्ज झालेली आहे. आज आमदार प्रकाश आवाडेजी यांच्या थ्रू शोभायात्रेचं आयोजन केलं होतं. आता आपल्यासोबत आहेत राहुलजी आवाडे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की कशा पद्धतीनं उत्साह तुमच्यामध्ये.
उद्या रामललाचं प्रतिष्ठापना अयोध्यामध्ये होणार आहे. पाचशे वर्षाची प्रति आपली प्रतीक्षा उद्या पूर्ण होणार आहे. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते तो प्राण प्राण प्रतिष्ठाचा कार्यक्रम संपला की अतिशय जल्लोष वातावरण हे पूर्ण भारतामध्ये होणार आहे. त्याचीच तयारी म्हणून इचलकरंजीमध्ये भव्य मिरवणूक आणि भव्य आपण कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. पूर्ण इचलकरंजी रस्त्यावरती आले आहे. या भगव्या वातावरणामध्ये सगळ्यांनी सहभाग केला आहे. अतिशय उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी मिरवणूक संपन्न होते आहे. आज इचलकरंजीमध्ये एक दिवाळीचं स्वरूप आलंय. उद्या प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये दिवे लावतील, त्या ठिकाणी आतिषबाजी करतील, त्या ठिकाणी लाइटिंग करतील आणि दिवाळी साजरी करतील, असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं.
शहरवासियांना तुम्ही या पद्धतीने काय शुभेच्छा देणार?
मी शहरवासींना एवढंच सांगेन की जी पाच पाचशे वर्षाची आपली प्रतीक्षा होती ती पूर्ण झाली आहे. सगळ्यांनी अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये उद्याचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं आनंदानं तुम्ही साजरा करा. अतिशय चांगल्या पद्धतीनं देवा दे, प्रभू राम यांच्या चरणी मी एवढीच प्रार्थना करेल की पूर्ण जगाला शांतता मिळो आणि चांगल्या पद्धतीनं आरोग्य मिळो.
धन्यवाद साहेब, तुम्ही दिलेल्या माहिती. एकंदरीतच वस्त्रनगरीमध्ये अत्यंत उत्साह निर्माण होतोय. कॅमेरामॅन सॅम संजापुरेसह news reporter Harshada Kamat, New Express News twenty four, Ichalkaranji.